आज घरातली कामावरून मी गेले होते बाहेर. बाहेर जायचं म्हणलं की पोरं किती खुश असतात ना, कारण त्यांना पण आमच्यासोबत फिरायला मिळतं नाही का. आता हे बाहेर म्हणलं तर नेमकं कुठं, तर मी गेले होते मंडईला. मंडईत एंट्री घेताच आजूबाजूने असलं भारी भारी फळं आणि फुलांचं दुकान होती ना, बघूनच मन खुश झाला. तर मी तिथं गेले होते फक्त दोन काम करण्यासाठी बरं का, पण भाजीपाला बघून मन राहवलंच नाही हो. येताना थोडं भाजीपाला घेऊनच आले. तर झालं काय, मिस्टरांनी गावाकडून येताना लोणच्याचे आंबे घेऊन आले होते, पण ते फोडायला आमच्याकडे ती मोठी वडतीच नव्हती. आजूबाजूला विचारलं, कुणाकडेच नव्हती. म्हणून विचार केला आता हे मंडईतच घेऊन जावा, तिथंच फोडून मिळतील, म्हणून मी तिथंच घेऊन गेले होते. तिथं त्यांनी मला 20 रुपये किलोनं आंबे फोडून दिले. आणि तसंच मला चिप्स पण करायचा होता, चिप्ससाठी बटाटा पण घेतला, थोडं भाजीपाला घेतलं. खूप दिवस झाला माठ पण घ्यायचा होता, येताना ते पण घेतलं आणि घरी आलो.
Bye bye.